तुम्ही या ना डॉक्टर.
बर बर, एवढा मोठा आहे माझ्याकडं, पण त्यात गरम लय होतं रे.
हे बघ भिजलोय.
कुठं भिजलाय?
अरे आता नाही दिसणार, चल
नाही नाही,
Him. Talking my shit like, bitch, I'm really him. I'm the realest from my city. That's on money, that's on TV, that's on mamas. Nigga don't
Sunlight नाही, वार पण जास्त आहे, स्टेबल नाही राहत फुटेज. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता 17 वाजलेलं आहे 11 आणि आज आपल्याला जायचं डिकॅथलॉनला. <laughs> प्रिशा आजाद कुठे गेला? स्कूल लावून आला ना? ए बॅग काढ इकडे. आजाद काय करतोय तू? अर
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
walk up in this bitch like, yeah, I'm really him. Talking my shit like,
डॉक्टरकडे चाललो म्हणा मी दवाखान्यात.
दवाखान्यात चाललो.
सर बाय बरोबर घे.
चाललो.
bitch, I'm really him. Hold up. Look, walking this bitch like, hey.
चल उतर गाडीतून, दवाखान्यात जायचं ना तुम्हाला. बाय बाय कर मला.
तुम्ही जाऊ नका घरी.
घर नको जाऊ.
तुम्ही इथं
आम्ही येतो डॉक्टर कोण.
तुम्ही या ना डॉक्टर.
बर बर. आता मी सोडलंय दवाखान्यात. गावात आलोय सार्थक इथे गावात, तर जायचं आपल्याला डिकॅथलॉनला. टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट बघू आणि ट्रेकिंगचं वगैरे काय वॉटरप्रूफ सामान आहे का बघू. जर का आपल्याला ड्रोन कॅरी करता आला नाही का, वॉटरप्रूफ बॅग भेटली मला, ती 32 लिटरची भेटा बॅग, त्यात माझा ड्रोन बराबर बसतोय, मग ती एक घेऊ.
गाडी हे बघ भिजलोय.
कुठं भिजलाय?
अरे आता नाही दिसणार, चल गाडी.
नाही नाही,
अरे गाडीचं सीट दाखवतो ना, वल्लय अजून.
दाखव की कुठं भिजला तू?
वाडी वन कुठं माही.
नाही नाही नाही, कोणत्या अँगलने भिजलेला दिसतोय पण तू?
अरे वाळलं येत आता.
अच्छा, हमको सिखा रिया है।
काय टाप टाकली आता माझ्या पुढं.
काय कर पोरांना फोन, चल तिथं.
काय
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
Yeah, I'm really him. Talking my shit like, hey. Bitch, I'm really him. Don't believe me? Come and see me. Got three wishes from my genie. Now I'm on your local TV. Y'all on tour, got bitches screaming. Say she wanna come and see me when I'm in a local city. I'm like, pause though. Please step aside so they can see me. And I
ना, वॉटरप्रूफ कवर पण बघायचा बॅगचा.
कसला बॅगचा
हा तो काय भेटला ना? हो हा असा वॉटरप्रूफ उघडून घे बरं.
त्या ह्या बॅगला, ड्रोनच्या बॅगला बसन की याच्यात.
हा, ड्रोनच्या बॅगला चेक करा पाहिजे ना पण राव.
वॉटरप्रूफ आहे का पण हे?
वॉटरप्रूफच आहे, 23 लिटरचा आहे.
मोठा आहे बरंच.
नाही नाही, बारीकच आहे, बारीक आहे, मोठा पाहिजे नाही,
बारीक आहे. बारीक आहे. हा, बारीक आहे, बारीक.
बारीक आहे. मी स्मॉल साईज घेतलेली आपण, खालून कट करावं लागेल मला परत. हे ट्राय मारून एक मीडियम घेतलेली आहे आणि एक स्मॉल. एक टी शर्ट आहे, असलं आहे की ना असलं आहे की. म्हणजे दोघांचं जवळपास 2-2 वर्ष वापरले त्यांना मी. आणि मिलिटरीवाले हे बघ पॅन्ट मला आवडतं बरं का, पण कॉटन नाही पाहिजे फक्त राव. ही भारी दिसते राव केचुआ. तुम्ही प्रॉपर ट्रेकिंगची रे, रेग्युलर नाही घालता येणार या कोणत्या. आणि कॉटन आहे. हा पॅन्ट पण नाही का 2-3 आहे. चल छत्री घेतली फक्त आपण एक 800 रुपयाला. चल सार्थक भाऊ.
वडचल.
आणि इकडं प्रिंटिंगचं पण चालू केलं नाही वाटतं. सारथ्या म्हणला हा <laughs> सारथ्या म्हणते हा पोरगा आहे का पोरगी? वा, <laughs>
लय कुठल्या कुठल्या पॅटर्नचे असतात काही कळतच नाही.
तुला पद्मभूषण द्यायला पाहिजे. तुला टेंट ठेवा. मी 5000 घेतलेला, एवढा मोठा आहे माझ्याकडं. पण त्यात गरम लय होतं रे, तुला ते सांगतोय, गरम लय होतं.
काय गरम होत.
ते असं कडक लावायला लागतंय. हे जे आहे ना ते असं लावायला लागतं एकदम व्यवस्थित, आणि असं राहत नाही ते जास्त वेळ, मग व्यवस्थित लावायला लागतो टेंट. आतलं गरम होतं त्याच्यात वाईट, हे वरच्या कोटिंगमुळे जास्त गरम होतं.
हा, तापत असेल ते.
वॉटरप्रूफ आहे ना, नाही भारी तसा,
मोठा आहे लय.
लय मोठा आहे रे. 4 जण आरामसेच झोपते याच्यात.
वाटतं.
त्यात फक्त मी 3दा 4दा वापरले याला फक्त. अजून एक बॅग, जाऊन एक पॅन्ट घेतली मी, ते ट्राय करतो आता. अजून एक बघू जरा, पॅन्ट बसत नाही जरा मला व्यवस्थित. होई एक बघू, स्मॉल साईज बसते मला.
2,000 years later.
आलतो डिकॅथलॉनमध्ये पॅन्ट घ्यायला आणि टी शर्ट घ्यायला, पसंत एक पण नाही पडलं, साईजला पण नाही आली मला बरोबर. जाऊन जाऊन छत्री घेऊन आलो यायला. लिफ्टमधून बाहेर, अरे खाली गेली खाली गेली खाली गेली, दाब लवकर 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 दाब, नाही खाली जाईन परत बेसमेंटला. आपल्याला बेसमेंटलाच जायचंय आता.
बघ आपल्या हाताची जादू.
<laughs> नाही तर लवकर लय वेळ आहे, नाही तर लय वेळ लावते ती यायला, खालून जातात ना लोक.
यायला नाच करतो का आपला? आली का नाही एक मिनिटात? हम्म.
800 रुपयाची तरी घेऊन आले फक्त. नवीन स्विफ्ट असला घाण लुक दिला राव. कसली जुनी स्विफ्ट चांगली रे यापेक्षा आपलीवाली. ते काहीतरी दिसतं रे डायरेक्ट मिनी कुपरची थर्ड कॉपी.
कॉफी घेऊ बाई, आता काहीच नाही खाल्लं. सकाळी जेवलो होतो मी जसं. इथं शेलचं पेट्रोल पंप इथे कॉफी घेऊ. बाहेर ते फिल्टर कॉफी बाहेर भेटते माहिती का? गरम नाही होत गरम तुला याच्यात?
पातळ आहे.
<laughs> आईला.
<laughs>
इथं बेसमेंटला एवढं गरम होतं, मग वर गरम एसी मध्ये मला गरम होत होतं रे.
तू लयच गरम आहे वाटतंय.
अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो.
<laughs>
Walk up in this bitch like, yeah, I'm really him. Talking my shit
उतरायचं चालू.
त्या प्राइस मध्ये आणि ते आपल्या खालुमऱ्यात आहे ना शेल पंप, त्यांच्या प्राइस मध्ये लय फरक आहे.
किती ते कमी नाही याच्यापेक्षा.
हे कमी आहे. ते ट्रान्सपोर्ट एरियामधलं असते ना, ते जास्त कमी असते प्राइस. इथं नाही, तो बंद आहे इकडं. इकडं हे सिटीमधले जास्त प्राइस आहे. 115 रुपयाला डिझेल आहे, डायरेक्ट पेट्रोल आहे.
like, bitch, I'm really him on God. Walking this bitch like, yeah, I'm really him. Talking my shit like, bitch, I'm really him. I'm the realest from my city, that's on money, that's on TV, that's on mamas. Nigga don't believe me, come and see me. I been dodging niggas, dodging old, dodging all that fake shit. All these niggas working broke, but I been getting paid.
त्यांचा मेनू मोठा आहे. तसं आहे ना, ते खालुमरवाल्यांचं नाही आहे, त्यांचा सेलच नाही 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 त्याच्यामुळं सेल नाही म्हणून ते ठेवीत नाही म्हणले.
ते बारीक आहे.
ते फक्त कॅपेचिनो ठेवतात, फिल्टर कॉफी पण नाही ठेवत तर.
हा.
हां, मी त्यांना विचारलं की तुम्ही का ठेवत नाही, ते म्हणले की ना सेल नाही म्हणून ठेवत नाही. मटेरियल वाईज जातं ना तिथं. फक्त इथं प्राईस जास्त आहे पेट्रोल डिझेलच्या आणि तिकडं कमी आहे. हे सिटीमधलं आहे आणि ट्रान्सपोर्टमध्ये ना प्राईस कमी असतात. पण अदरवाईज त्यांचं आहे ना सगळं इंटेरियल तर सेमच असतंय कॅफेचं, पेट्रोल पंपाचं. हे लय भारी वाटलं मला पण, हे लावले वॉलला.
हा, हे भारी बनवलं.
आणि ते मागं पण भारी ते चिठ्ठ्या त्यात ना ते पण आमची चिठ्ठी काढली त्यांनी.
काढली.
<laughs>
आपणच होतो रे आमचे ना. ते मनाची लिहिली होती ती ना.
काढली आपली. त्याची आणि आम्ही आलतो ना रित्यानं आम्ही त्याची पण काढलेली आहे.
हा का?
जास्त हुशार बनले मग, कस्टमरची चिठ्ठी काढते रे. तेव्हा पिट्टो काकाची काढली.
कसली?
पिट्टो काकाचं नाव लिहिलं ते.
हा का?
शाप द्यायला पाहिजे पिट्टो काकाने आणला.
Bitch. All the niggas know me from the street. Niggas asking for a feature, that's like every other week. Niggas talk behind my back, I kick my feet up. Have a seat, 'cause at the end of the day, all these niggas watching me.
आता आपल्यासोबत आहे संतोष शेठ. आम्ही गेलतो बानेरला, बानेरवरून डिकॅथलॉन आलोय. सारथ्याला सोडला, म्हणलं आता इंदुरीला थोडं काम होतं आमचं माझं, ते काम करून तरी लेखाला भेटायचं मला फक्त. संतोष शेठ घरी आहे नेमका, म्हणलं जाऊ आपण सोबत.
As I walk up in this bitch like, yeah, I'm really him. Talking my shit like.
तिथं कॉफी घेऊ भंडारा रेस्टॉरंटमध्ये आणि तो सरळ पुढं आहे आपला. हा जुना चाकण तळेगाव आहे वे. इथून इंदुरी गाव इथं आहे, मग जाधववाडी धर्म जवळ आहे. गाडी पार्किंग इथं लावलेली. भारी हॉटेल इथं, जेवण वगैरे नाश्ता वगैरे. कॉफी लय भारी, कॉफी प्यायला थांबलो आम्ही दोघं. पिंग भारी आतल्यापेक्षा मला इथं बाहेर आवडतं. झाड पण आहे मस्त, मोकळे हवा आहे एकदम. पंखा लावला माहिती. अरे बरं उन्हाळ्यात इथं हवा लागत ना, गरम होत. मग एवढा उन्हाळा होता ना तरी मी इथं थांबायचो. आम्ही किती वेळा आलो असो इथं.
Bitch, I'm really him on God. Walking this bitch like, yeah, I'm really him. Talking my shit like.
नेमकं याचं काम होतं ना आपल्या इंदुरीत, त्या माणसाला तिथं बोलवून घेतलं होतं मी भंडारा रेस्टॉरंटमध्ये. तिथून इंदुरी जवळ आहे ना, तो इथं चालतं भेटायला. मग आपलं काम झालं, जाधववाडीचं जायचं कॅन्सल झालं. मग म्हणलं भंडारा डोंगरावर जाऊ, बघू फ्लाय करता आला तर ड्रोन फ्लाय करू, अदरवाईज थोडं त्या मंदिरात जाऊन बसतो, दर्शन घेऊ महाराजांचं.
Bitch, I'm really him on God. Walk up in this bitch like, yeah, I'm really him. Talking my shit.
Location आता आम्ही आलोय बरोबर. वाराला या साईडला राव, नेमकं वाराला ये, त्यामुळे फुटेज एवढं क्लिअर येणार नाही. आणि नेमकी सनलाईट पण नाहीये. जसं आपण रीलला टाकलीत ना व्हिडिओ तशी यायला पाहिजे होती. सनलाईट नाही आणि वार पण जास्त आहे, स्टेबल नाही राहत फुटेज. सिग्नल लॉस झाला मग तिकडं मंदिराच्या बॅक साईडला, मग परत रिटर्न आणला मी. हवा लय आता फुटेज.
ना या साईडला इथून <laughs> सिग्नल गेलता VRचा. इथून मी बरोबर असं नाही आलो बरोबर स्पॉटपर्यंत, नाही तर लॉस झाला असता ड्रोन.